चला मुलांनो, आज आपण पुन्हा काही नवीन अक्षरांची ओळख करून घेऊया. सांगा पाहू बरं, या चित्रातील माणसे काय म्हणत आहे? भजन. अगदी बरोबर. आता हा शब्द कसा लिहायचा ते बघूया. पहिलं अक्षर आहे भ, दुसरं अक्षर आहे ज आणि तिसरं अक्षर आहे न. असा झाला आपला भजन शब्द तयार. भजन. आता आपण दुसरं चित्र पाहू. या चित्रात एक बाई धान्य कांडत आहे. तर याला काय म्हणतात माहीत आहे का? उखळ. मग हा शब्द कसा लिहायचा? पहिले आहे उ, दुसरं अक्षर आहे ख आणि तिसरं अक्षर आहे ळ. असा झाला आपला उखळ शब्द तयार. उखळ. आता हे चित्र आहे घराचे छत. आता हा छत शब्द कसा लिहायचा ते पाहू आपण. पहिलं अक्षर आहे छ, दुसरं अक्षर आहे त. असा झाला आपला छत शब्द तयार.